नमस्कार मित्रांनो, आज चार मैदाने होत आहेत आणि त्या चार मैदानामध्ये एक टॉपची बैल महाराष्ट्रातील एक आंग्रेवाडी मुळशी केसरीमध्ये बैल पाळणार आहेत टॉपचे आणि एक दुसरे एक मैदान आहे वाळवा या ठिकाणी. तिथं घरणिकेकरांचा राजा असेल, कंदूरचा राजा असेल वगैरे वगैरे टॉपची बैल आहेत. मायणी मैदानामध्ये सुद्धा पळणार आहेत बाकीची बैल. परंतु चला बघूया, आज थोडीशी माहिती रात्री मला आपल्याला भेटली नाही, थोडंसं उशीर झाला आपल्याला बाहेर गेलेलो, त्याच्यामुळे आज बकासूर आणि महिब्याबद्दल चर्चा करूया. हे जे दोन बैल आहेत ते आज कोणत्या गटात पळतील आणि आज ते गुलाल करतील का, कारण की हे दोन्ही बैल एक महाराष्ट्राची आन बान आणि शान आहेत. आणि नक्कीच बघूया आज काय कमाल करतायत ही दोन्ही बैल आणि या दोन्ही बैलांच्याकडे सगळ्यांच्या नजरा लागतील, कारण की आता एक तुम्ही बघितलं, एक गुलालाचा बेताज बादशाह आहे हा बकासूर आणि एकीकडे या बैलानं संबंध महाराष्ट्रात सदाभाऊ मास्तर रेठेकरांचं नाव केलं आपल्या पळण्याच्या जीवावरती. परंतु मध्यंतरी त्या बैलाला थोडंसं आजारपण झालं, म्हणजेच पायाला दुखापत झाली. असं वाटलं की बैलाला प्लॅस्टर झालेला होता की आता महिब्या मला नाही वाटत की मैदानामध्ये कमबॅक करेल. आता शेवटलं इथलं म्हटलं बसून राहील घरी. वा, पण काय सरांनी काय किती ट्रीटमेंट केली, जीवापेक्षा जास्त त्याला सांभाळला. आणि बघितलं तुम्ही महिब्या त्या दिवशी मैदानामध्ये गुलाल घेतला त्या महिब्यानं आणि कमबॅक असा केला की सगळ्या महाराष्ट्रानं बघितला. आणि नक्कीच आज वाळवा या ठिकाणी मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये आज सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या पळताना दिसेल. गट क्रमांक 20 मध्ये पळताना दिसेल. ते मैदान जे आहे ते वाळव्यामधलं, जिल्हा सांगलीमधलं, एक आदत एक बैल आहे. म्हणजे आज महिब्याचा पैरा आदत मधला असेल. आदत मधला हा घरचा साजच पळताना दिसतोय की दुसरा कोण असेल पैरा, बघूया आता नक्की. सगळ्यांच्या नजरा त्या महिब्यावरती टिकून राहिलेल्या आहेत. बाकीची सुद्धा बैल आहेत, परंतु माहित नाही आपल्याला. तुम्हाला मी मगाशी सांगितलं, आपण थोडंसं रात्री बाहेर गेलेलो, त्याच्यामुळे काही समजलं नाही कोणत्या गटात कोणता बैल पळणार आहे. आणि नक्कीच बघूया आज महिब्या काय कमाल करतोय. आज महिब्यानं करून दाखवावं या बैलगाडा क्षेत्रातला तो एक थोडा सगळ्यात टॉपचा बकासूर सोबत पळलेला रुस्तम हिंद केसरीचा मानकरी आहे. आणि नक्कीच नावाप्रमाणेच आज महिब्यानं पळावं आणि दाखवून द्यावं संबंध महाराष्ट्राला की तो अजून संपला नाही आणि संपणारही नाही, असा हा सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या गट क्रमांक 20 मध्ये तास क्रमांक 2 मध्ये पाहताना दिसेल. खूप साऱ्या शुभेच्छा महिब्याला. आणि वळूयात या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर बद्दल बोलूया. आणि काय बोलूया एवढं कमीच आहे या बैलाबद्दल. आज हा बैल आपला हा सगळ्यांचा लाडका देव बकासूर गट क्रमांक 34 मध्ये आंग्रेवाडीमध्ये चिठ्ठी निघालेली आहे, परंतु मला नाही वाटत 34 मध्ये बकासूर पळेल.
1 ते 20 या गटातच कुणातरी नावाने चिठ्ठी असेल तिथेच आपला बकासूर पळताना दिसेल, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो बैल काय आहे. आणि नक्कीच बघूया आज त्यांच्या पैरेकरांनी सुद्धा चिठ्ठ्या टाकलेल्या असतील, त्याच्यामुळे जर चिठ्ठी जर 1 ते 20च्या गटाच्या आतमध्ये कुठे जर निघाली तर तिथं आपल्याला बकासूर पळताना दिसेल, अन्यथा नाहीतर 34 मध्ये दिसेल. बघूया, परंतु मला नाही वाटत की 34 मध्ये हा बैल पळेल, आपला देव बकासूर पळेल, परंतु शेवटी बघूया आज कोण पैरा एक पैरा नीट समजणं झाला अजून सुद्धा खुलासा काय होईना झालाय. कोण म्हणतंय लखन, कोण म्हणतंय चिक्या, आता काही समजणं झाले. नक्की आता तुम्हीच सांगा कोण आहे बकासूरचा पैरा आजच्या मैदानामध्ये. आता मी काय सांगत नाही, कारण काय होतंय बकासूरचं कधी कधी पैरं जे आहे ती ती समजत नाही ती, आणि काही वेळेस आपण खरा सांगितला मैदानामध्ये वेगळाच निघतो, त्याच्यामुळे लोक नाराज होतात माझ्यावरती. म्हणून आज तुम्हीच सांगा कोण आहे हा बकासूरचा पैरा आणि आज काय करेल आपला बकासूर. कुणाला वाटतंय बकासूर आज गुलाल घेईल, कुणाला वाटतंय कितवा नंबर करेल, त्यांनी सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आणि आपलं एक चॅनेल आहे नवीन के फॉर किरण, तिथं जाऊन नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण की त्या मैदानात त्या चॅनेलवरती लवकरात लवकर मी मुलाखती घेऊन येईल. थोडंसं मी थांबलेलो आहे, एक थांबलो म्हणजे संपलेलं नाही आहे असं म्हणू शकत नाही आहे, परंतु त्या चॅनेलवरती आपण आता सगळ्या मुलाखतीच टाकणार आहे. मग असो बाकीच्या गोरगरिबांच्या मुलाखती असो कुणाच्याही असो, पण बाकीची जी अंधारातील बैल आहेत ते आपण उजेडात आणणार, आणणार म्हणजे आणणार. आणि नक्कीच ज्या कुणाला जर खरंच ज्या बैलाची कुणाची गरिबाच्या मुलाखत जर घ्यायची असेल, सातारा भागामध्ये सांगतोय, तर त्यांनी आपल्याला कॉल करा किंवा SMS करा. आपला नंबर देतोय 9284657099 हा माझा नंबर आहे. तिथे मला तुम्ही कॉल करा की तुमचा बैलाची मुलाखत घ्यायची आहे वगैरे वगैरे किंवा माहिती द्यायची आहे, तर मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा, सॉरी व्हॉट्सअपला मेसेज करा आणि किंवा कॉल करा, नक्कीच तुमचं उत्तर देईन. पुन्हा एकदा नंबर देतो 9284657099. धन्यवाद.